नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेहमी त्याच त्याच साड्या घालून बोर झालेलो असतो आणि साडी आपली खराब झालेली नसती. अशा वेळेस साडीचा reuse कशा पद्धतीने करायचा ते इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, ही जी साडी आहे एकदम अतिशय सुंदर अशी पार्टी वेअर साडी आहे. तर याला असे टिकल्यांचे सिक्वेन्स लावलेले आहेत. खूप सुंदर साडी आहे आणि इथे त्यांनी साडी उंचीला कमी पडत होती म्हणून वरच्या साईडने आतमध्ये घालण्यासाठी इथे एक फॉल कस्टमरने जोडून घेतलेला होता आणि त्यांनी ही साडी 3-4 वेळेस वापरलेली होती. आता त्यांना ती साडी वापरायची नव्हती, त्यासाठी कस्टमरने इथे माझ्याकडून हा फॉल काढून याचा घागरा स्टिच करायला सांगितलेला होता, कारण हा याचा जो ब्लाऊज आहे तो घागऱ्यावरती स्कर्टवरती होणार होता. त्यामुळे कस्टमरने मला हा जो साडी आहे याचा पूर्ण घागरा बनवायचा होता आणि जो ब्लाऊज आहे त्याच्या स्लीव्ज छोट्या आहेत पण त्यांना याच साडीचा वापर करून स्लीव्ज बनवायच्या होत्या. तर त्यांनी हा जो पदराकडचा बाजू असतो, पदराकडचा भाग असतो, तर तो 10 ते 15 इंच किंवा 17-18 इंच एक्स्ट्राचा काढा, 10 ते 15 इंचाचे त्यांना स्लीव्ज करायचे आहेत. तर इथे मी मोजून घेणार आहे. 20 इंचाचं मी काढून घेतलेलं आहे. बघा इथे या पद्धतीने मी 20 इंच मोजून घेणार आहे आणि इथे हा जो कपडा आहे पदराचा भाग म्हणजे काढून घ्यायचा आहे. असंही तो आपल्याला स्कर्टमध्ये साईडचा जो एक पट्टा आहे एक पदराकडे आलेला तो वापरता येणार नव्हता. मग कस्टमरने मला इथे 15 ते 20 इंच एक्स्ट्राचा कपडा बाजूला काढून घ्यायला सांगितलेला आहे. पूर्ण पार्टीवेअर साडी आहे ही आणि याचा घागरा आता मी कसा स्टिच करणार आहे तेही दाखवते. इथे कुठलाही कपडा मी जास्तीचा कट करणार नाही किंवा एक्स्ट्राचा जोडणार नाही. फक्त त्यांनी जो नेफ्यासाठी जो फॉल होता तो मला दिलेला होता तो इथे फक्त मी वापरणार आहे. तर बघा, हा जो आहे वरच्या साईडलाही त्यांची आतल्या साईडला एक अशा पद्धतीची एक छोटीशी पट्टी आलेली आहे, जसं की लेस लावलेली आहे या पद्धतीने इथे पट्टी आलेली आहे. म्हणजे याचे दोरे धागे वगैरे निघू नयेत त्यासाठी एक एक्स्ट्रा पट्टी जोडलेली आलेली होती. तर बघा इथे मी ती पट्टी जी आहे ॲज it is पट्टी तशीच ठेवणार आहे, अजिबात मी इथे पट्टी वगैरे काढणार नाही. आणि इथे एक एक करून अर्धा अर्धा इंचाच्या छोट्याशा प्लेट देणार आहे. म्हणजे बऱ्याच मैत्रिणींना कसं असतं मैत्रिणींना, आता बऱ्याच वेळेस एक साडी घालायला नको असते, मग कस्टमर म्हणजे आपल्याला ती साडी घालून बोर बोर होतं, तर आपण ती साडी बऱ्याच वेळेस घालत नाही आणि आपल्याकडे घरात पडून राहती. मग आपण थोड्या दिवस साडी वापरली आणि त्याचा अशा पद्धतीने घागरा केला किंवा स्कर्ट बनवला एक, तर तो आपल्या रेग्युलर ब्लाऊजवरतीही आपल्याला स्कर्ट होऊन जात, ब्लाऊजही त्याच्यावरती मॅचिंग असतो आणि रेग्युलर ब्लाऊजवरती आपल्याला त्याचा स्कर्ट तयार होऊन जातो. आणि फक्त एखाद मॅचिंग कॉमन कलरची एखाद ओढणी जरी असेल तरी खूप सुंदर असा लेहंगा घागरा इथे तयार होतो. तर बघा इथे मी पूर्ण प्लेट्स देऊन घेणार आहे. जेवढी साडी आहे तेवढ्या साडीच्या इथे प्लेट्स टाकायच्या आहेत. प्लेट्स फार ढिल्ल्या किंवा पातळ अशा टाकायच्या नाही आहेत, कारण साडी आपल्याला इथे पूर्ण वापरायची असल्यामुळे खूप दाट प्लेट टाकायच्या आहेत. जितक्या तुम्हाला घट्ट आणि दाट टाकता येतील तितक्या टाका, म्हणजे जो त्यातला कपडा उरणार नाही आणि पूर्ण कपडा आपल्याला पुरला जाईल. तर बघा या पद्धतीने मी इथे पूर्ण साडीच्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने कुठेही आता इथे मी काही कमी जास्त केलेले नाही. तर बघा एवढं झालेलं आहे आणि कस्टमर हेवी साईजचा असल्यामुळे हा नेफा पूर्ण त्यांना पुरत आहे किंवा पुरत नसेल तर अजून दाट प्लेट टाका आणि उरत असेल तर दाट प्लेट टाकायच्या आणि पुरत असेल तर ठीकच आहे. तर बघा या पद्धतीने खालच्या साईडला इथे कुठेही काटछाट करायची नाही, अशीच फ्रिल ठेवायची आहे, म्हणजे स्कर्टला खूप सुंदर लुक येणार आहे इथे. तर स्कर्ट पूर्ण रेडी कसा करायचा तर बघा आता हा जो आपण वरचा फॉल काढलेला होता तर कस्टमरने मला वरच्या साईडला जोडून आतमध्ये पूर्ण दुमडवायला सांगितलेला होता. पण काय होईल, आतमध्ये आपण जर दुमडला तर तो व्यवस्थित दिसणार नाही आणि जर आपल्याला स्कर्ट कमरेला थोडासा लूज असेल तर आपण त्याच्यावरती प्लेट टाकल्या तर मग त्या प्लेट्स म्हणजे आपण थोडंसं नाडा ओढला तर त्याच्या प्लेट्स खूप विचित्र दिसतील आणि त्या छानही दिसणार नाहीत. त्यामुळे मी याच्यावरतीच नाडीपट्टी ही लावलेली आहे किंवा नेफा इथे लावलेला आहे. तर बघा तो कशा पद्धतीने जोडलेला आहे तेही बघा. इथे या पद्धतीने पूर्ण फॉल जो आहे याला वरतून लावून घेणार आहे. तुमच्याकडे फॉल, आता प्रत्येकाकडे फॉल हा अवेलेबल नसतो, तर तुम्ही अर्धा मीटर कपडा जरी आणला अस्तरचा किंवा पिसाचा एखादा तर त्याच्यापासून तुम्ही बनवू शकता, अशी पट्टी बनवू शकता. एक अर्धा मीटरच्या पिसाचे तुकडे करून घ्यावे लागतील आणि एक सरळ पट्टी आपल्याला इथे काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. जर सरळ नसेल तर त्याला जोड देऊन सरळ बनवायची आहे आणि इथे टिप टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला इथे नाडीपट्टी बनवता येईल. तर पहा ही जी पट्टी आहे मी पूर्ण कमरेला जोडून घेणार आहे आणि आतल्या साईडला फोल्ड करून याला नाडीपट्टी बनवणार आहे. आता फॉलमधूनच जर काही कपडा उरलाच तर आपल्याला इथे त्याचीच नाडीही बनवता येईल किंवा रेडीमेड एखादी नाडी टाकली किंवा बाजारात सहज मिळतात तर त्या वापरल्या तरीही चालतं. तर बघा या पद्धतीने मी इथे पूर्ण स्कर्टवरती ही नाडीपट्टी फॉलचा जो सरळ पट्टी आहे ती जोडून घेणार आहे. इथे फॉलच्या एंडिंगला अशा पद्धतीची आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे.
जुन्या साडीचा इथे या पद्धतीने खूप सुंदर असा reuse होतो. जर तुम्ही अशा पद्धतीने घालत असाल तर तुम्ही स्वतःसाठी घागरे शिवू शकता किंवा जर तुम्ही वापरत नसाल तर लहान मुलींना तुमच्याकडे असतील लहान मुली तर त्यांच्यासाठीही तुम्ही ड्रेस वगैरे शिवू शकता, त्यांनाही ब्लाऊजची गरज लागणार नाही. अशा पद्धतीने खूप सुंदर reuse आहे या साडीचा. साडी खूप छान आहे आणि रंगही खूप सुंदर असा आहे या साडीचा. याचा स्कर्टही खूप सुंदर होणार आहे. ब्लाऊजही अवेलेबल असल्यामुळे त्यांना रेडीमेड घागरा इथे तयार झालेला आहे. वरतून मी नेफापट्टी थोडी विदाऊट कलरची आहे, पण कस्टमरने दिलेल्या फॉल म्हणजे त्यांच्या साडीचा निघालेला जो फॉल आहे त्या फॉलमध्येच बनवून गेलेली आहे. तर बघा या पद्धतीने मी इथे पूर्ण ही पट्टी जोडून घेतलेली आहे. तुम्हीही अशा प्रकारचा एखादा स्कर्टचा घागरा किंवा लेहंगा तयार करून पाहू शकता किंवा एक स्कर्ट तयार करून घ्या आणि तुमच्या ब्लाऊजला मॅच होईल असं ते शिवून घ्या. खूप सुंदर लुक येणार आहे. तुमच्याकडेही नेट वगैरे पार्टीवेअर साड्या कॉटनच्या असतात त्याचाही तुम्ही बनवू शकता. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अम्ब्रेला स्कर्ट शिवू शकता. प्लेन साडी असेल तर, अशी डिझायनर साडी असेल तर या पद्धतीने फक्त प्लेटेड घागरा आपल्याला स्टिच करायचा आहे. फक्त थोड्या वेळामध्येच म्हणजे 15 ते 20 मिनिटांमध्ये अशा पद्धतीचा तुम्ही घागरा स्वतः घरच्या घरी कुठेही मेजरमेंटची गरज नाही आहे किंवा अजिबात कुठलाही इथे वापर करायचा नाही आपल्याला, कुठे कमी जास्त करायचं, फक्त तुमची हाईट किती आहे ह्या हिशोबानं आपल्याला घागरा शिवायचा आहे. हाईट जर कमी असेल तर वरतून साडी कमी करावी लागेल. इथे साडीची हाईटच थोडी कमी होती त्यामुळे त्यांनी फॉल जोडून घेतलेला होता, तर तो फॉल आपण नेफ्यासाठी वापरलेला आहे. तर याच्यात कुठलाही कपडा कमी जास्त वापरायची गरज नाही आहे किंवा कुठेही काटछाट करायची मला इथे तर गरज पडली नाही. कस्टमरच्या चॉईसनुसार मी हा घागरा जो आहे तो स्टिच केलेला आहे. त्यांनाही हा घागरा खूप आवडलेला आहे. तर बघा आता याचा फायनल लुक मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. बघा या पद्धतीने पूर्ण घेरदार आणि प्लेट्स खूप सुंदर अशा पडलेल्या आहेत. घातल्यानंतरही लुक खूप सुंदर येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.